नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सांगली या शहरामधील जेवढे काही बीएचएमएस चे कॉलेज असतील त्या सर्वांचा कट ऑफ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक केलं नसेल मित्रांनो तर पटकन लाईक करायचे आणि जर तुम्हाला आमच्यासोबत जर पेड काउन्सिलिंग करायची असेल स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडसाठी तर मात्र या ठिकाणी चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. ओके, जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero. आमच्याकडे का जॉईन करायचं, आम्ही काय विशेष देतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, अशा प्रकारे आमची लिस्ट असते. चौदाशे नव्याण्णव मध्ये आम्ही काय देतो तर अशी एक लिस्ट देतो. बरं, आता या लिस्टमधून काय कळते बघा, या लिस्टमध्ये जेवढे काही कॉलेज असतील बघा यांना टॉप रँकिंग वाईज काय केलेले आहे, अरेंज केलेले आहे या लिस्टमध्ये. ओके, त्यानंतर open, O B C, E W S, V J, N T C, N T B, N T D, S C B C, S C, S T या सर्व कॅटेगरीचं काय यामध्ये कट ऑफ दिलेलं आहे. आता तुमची रँक तुम्हाला बघायची आहे आणि यामध्ये मॅच करायचं आहे की आपला नंबर कुठे कुठे लागतो. जर तुम्ही या ठिकाणी बघितलं माझी कॅटेगरी जर ओपन असेल तर माझी रँक इथं इथं मॅच होते, तर माझा नंबर जो ह्या या कॉलेजला लागू शकतो. जर तुम्ही प्रॉपरपणे अनालिसिस केलं तर तुम्हाला कळून जाणार. मग याचा फायदा काय होणार बघा, स्ट्रे वेकन्सीचा राऊंड हा शेवटचा राऊंड आहे. तुम्हाला जर कॉलेज भेटलं तो घ्यावाच लागणार आहे, बरोबर आहे का नाही? अगदी बरोबर आहे. जर कॉलेज भेटतोय तर तो घ्यावाच लागणार. मग यासाठी आपल्याला जर अगोदरच कळते का आपली रँक कुठे कुठे मॅच होते आणि आपल्याला कोणतं कोणतं कॉलेज भेटू शकतं, तर मग तुम्ही या, जर तुम्हाला एक कळून गेलं तर तुम्ही कॉलेजला व्हिजिट करू शकता. बरं, आणखीन काय करू शकता, तुम्ही कॉलेजचे गुगलवरती रिव्ह्यू बघू शकता, बरोबर. त्यानंतर तुम्ही कॉलेजचे फी स्ट्रक्चर सुद्धा काढून ठेवू शकता. ओके, तुमच्या घरापासून कोणत्या कॉलेजचा डिस्टन्स किती आहे हे पण तुम्हाला कळून जाणार, म्हणजे तुमचे खूप बेनिफिट यामध्ये होऊन जाणार. आणि विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला जर कॉलेज अलॉट होतोय आणि तुम्ही जर नंतर अलॉट झाल्यानंतर तो जर सोडताय, तुम्हाला जर तो आवडला नाही तर तुम्ही पुढे अपग्रेड पण करू शकत नाही. म्हणून जर तुम्हाला आताच जर कळून जाते तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकते तर यावरून तुम्ही काय करू शकता, परफेक्टपणे या ठिकाणी काय करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो जर पाहिजे असेल आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल तर मात्र चौदाशे नव्याण्णव मध्ये काय करू शकता, तुम्ही जॉईन करू शकता. ओके, त्यानंतर बघा आता Gulabrao Patil homeopathic medical college Sangli, सांगलीचा कॉलेज, या कॉलेजचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी हे मी तुम्हाला सांगणार. आणि विद्यार्थी मित्रांनो हा जो कट ऑफ आहे तिसऱ्या राऊंडचा आहे. तर ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली आहे बघा इथं पाच लाख बहात्तर हजार चारशे नव्वद वरती, ओबीसीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सहा लाख बत्तीस हजार चारशे त्र्याऐंशी वरती, ईडब्ल्यू एस साठी पाच लाख सहासष्ट हजार दोनशे एकोणीस, विजयच्या कॅन्डिडेटसाठी सात लाख सहा हजार पाचशे सत्त्याण्णव, एस सी बी सीच्या कॅन्डिडेटला पाच लाख त्र्याऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर वरती अलॉटमेंट झालेली होती बघा. एन टी ब च्या कॅन्डिडेटला या ठिकाणी पाच लाख तेहतीस हजार तेवीस वरती, एन टी सीच्या कॅन्डिडेटला चार लाख ऐंशी हजार दोनशे सहासष्ट वरती, एन टी डी ला कुठलीच अलॉटमेंट झालेली नाही. एस सीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सहा लाख एकवीस हजार नऊशे सत्त्याण्णव वरती काय झालेली मित्रांनो अलॉटमेंट झालेली. आणि एस टी साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो या ठिकाणी ती आठ लाख चोपन्न हजार तीनशे सत्तावन्न वरती झालेली. आता एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडसाठी? तर विद्यार्थी मित्रांनो कमीत कमी तीस ते चाळीस हजाराचा काय पडू शकतो यामध्ये डिफरन्स येऊ शकतो. ओके, तीस ते चाळीस हजाराचा काय येऊ शकतो, डिफरन्स येऊ शकतो. कारण विद्यार्थी मित्रांनो तेच विद्यार्थी आता इलिजिबल आहे बघा, ज्यांना कुठंच अलॉटमेंट झालेली नाहीये. तर मग ज्यांचा स्कोर कमी असेल त्यांनाच काय होणार या राऊंडमध्ये अलॉटमेंट होणार. मग यासाठी काय करायचं, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची आणि आमच्यासोबत सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बघा S T G C Trust R R Patil Homeopathic Medical College Sangli. Okay, तर ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली सहा लाख सदोतीस हजार तीनशे पासष्ट वरती झालेली. ओबीसी साठी या ठिकाणी सहा लाख तेहतीस हजार नऊशे नऊ वरती झालेली. ईडब्ल्यू एस ला जी अलॉटमेंट झालेली सहा लाख एक्केचाळीस हजार चारशे तीन वरती झालेली. विजयच्या कॅन्डिडेटला मित्रांनो या ठिकाणी सहा लाख पन्नास हजार पाचशे त्र्याण्णव, एसईबीसीच्या कॅन्डिडेटला सहा लाख अठ्ठावन्न हजार आठशे चार, एन टी ब च्या कॅन्डिडेटला सहा लाख पंधरा हजार पाचशे चोपन्न, एन टी सी च्या कॅन्डिडेटला सहा लाख तेहतीस हजार सत्याऐंशी, एन टी डी च्या कॅन्डिडेटला सहा लाख एकोणचाळीस हजार सातशे सत्याहत्तर, एस सी च्या कॅन्डिडेटला सहा लाख त्र्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न, एस टी च्या कॅन्डिडेटला जी अलॉटमेंट झालेली आठ लाख एक्केचाळीस हजार चारशे सात वरती झाली. आता त्यानंतरचा नेक्स्ट कॉलेज बघूया. बघा नटन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज सांगली, तर यासाठी ओपनच्या कॅन्डिडेटला चार लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे दोन वरती काय झालेली मित्रांनो या ठिकाणी अलॉटमेंट झालेली. ओके, त्यानंतर ओबीसीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सात लाख सात हजार चारशे पन्नास, ईडब्ल्यू एसच्या कॅन्डिडेटला सहा लाख ब्याऐंशी हजार दोनशे आठ, विजयच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी जर बघितलं तर सहा लाख एकतीस हजार नऊशे तेरा, एसईबीसीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सात लाख तीन हजार तीनशे शहाण्णव, एन टी ब ला कुठलीच अलॉटमेंट झालेली नाहीये. एन टी सी साठी जी अलॉटमेंट आहे सहा लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एकसष्ट, एन टी डी साठी जी अलॉटमेंट आहे मित्रांनो सहा लाख एकाहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस, एस सीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी सहा लाख त्र्याण्णव हजार तीन सहा लाख त्र्याण्णव हजार चारशे चोवीस, एस टीच्या कॅन्डिडेटला आठ लाख चौवेचाळीस हजार पंधरा वरती काय झालेली मित्रांनो या ठिकाणी अलॉटमेंट झालेली. आता मित्रांनो तुम्हाला जर परफेक्टपणे या ठिकाणी जर काउन्सिलिंग करायची असेल, जाणून घ्यायचं असेल तुमचा नंबर कुठे लागू शकतो, तर चौदाशे नव्याण्णव मध्ये काय करू शकता तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, तुमच्या मित्रांना शेअर करायचे आणि नेक्स्ट सिटी कोणती हवी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.